सकाळचे दहा वाजले होते. दारावरची बेल वाजली आणि सोहम दरवाजा उघडण्यासाठी आला. त्याने दरवाजाच्या पीप होलमधून पाहिले तर दरवाज्यात त्याची आजी आणि एक बाई उभी होती. त्यांना पाहून तो त्याच्या काकीला मोठ्या आवाजात म्हणाला, काकी काकी बघ ना कोण आले आहे. काकी म्हणाली, अरे बाळा, असा का ओरडत आहेस? सोहम म्हणाला, अगं काकी म्हणजे तुझी डोकेदुखी आली. सीमा म्हणाली, अरे तू असे का बोलत आहेस बाळा, काय झाले, कोण आले आहे? सोहम म्हणाला, अगं आजी आली आहे आणि काकी तूच तर आजीला डोकेदुखी म्हणतेस ना, आणि आजीसोबत एक म्हातारी बाईसुद्धा आली आहे. तो पुढे म्हणाला, काकी मी दरवाजा उघडू का? सीमा म्हणाली, नको नको, लाईट बंद कर, म्हणजे आजीला असे वाटेल की घरात कोणी नाही. गुपचूप तिथून बाजूला सरक. आत्ताच तर पंधरा दिवस झाले होते या म्हातारीला गावी जाऊन आणि एवढ्या लवकर कशाला आली आहे कोणास ठाऊक. सीमाने सांगितल्याप्रमाणे सोहमने लाईट बंद केली. बराच वेळ दरवाजा उघडला नाही, त्यामुळे बाहेर उभ्या असलेल्या नर्मदाताईंनी दरवाजाच्या होलमधून पाहिले तेव्हा त्यांना कोणीही दिसत नव्हते. त्या मनात म्हणाल्या, यांना दरवाजा उघडायला एवढा उशीर का लागतोय? कोणास ठाऊक सर्वजण कुठे गेले आहेत? दरवाजा तर आतून बंद आहे. जर सर्वजण बाहेर गेले असते तर दरवाजाला बाहेरून कुलूप असते. तेवढ्यात आतल्या खोलीतून सीमाचा नवरा संदीप आला आणि म्हणाला, हे काय सीमा, हॉलमध्ये एवढा अंधार का आहे? सीमा हळू आवाजात म्हणाली, अहो बाहेर तुमची आई आली आहे आणि त्यांच्यासोबत एक म्हातारी बाई आहे. संदीप म्हणाला, आणखी एक म्हातारी बाई म्हणजे बहुतेक आजी आली असेल. हे ऐकताच सीमा म्हणाली, आता यांनी आजीला सोबत का आणले असेल? त्या तर गावी त्यांच्या धाकट्या मुलाकडे राहत होत्या ना. ती पुढे म्हणाली, ह्या म्हातारीला ना वेड लागले आहे. एक तर स्वतःच्या राहण्याचा ठावठिकाणा नाही आणि सोबत सासूला देखील घेऊन आली आहे. मी म्हणते काय गरज होती त्या म्हातारीला इकडे घेऊन येण्याची. पुन्हा एकदा डोरबेल वाजली. त्यामुळे आतून नर्मदाताईंचा मोठा मुलगा सौरभ बाहेर आला आणि म्हणाला, डोरबेल वाजते आहे, तुम्हाला ऐकायला येत नाही का? तुम्ही सर्वजण इथे हॉलमध्ये बसला आहात, मग दरवाजा उघडायला काय झाले तुम्हाला? संदीप म्हणाला, अरे दादा, आई पुन्हा गावाहून आपल्याकडे आली आहे, तिच्यासोबत आजीसुद्धा आहे. आता त्या दोघींना राहण्यासाठी दोन खोल्या रिकाम्या कराव्या लागतील. सौरभ म्हणाला, दोघींसाठी दोन वेगवेगळ्या खोल्या कशासाठी? राहतील त्या दोघी एका खोलीत, किंवा मग तुझ्या खोलीच्या बाजूला जे स्टोअर रूम आहे तिथे आपण त्यांच्या राहण्याची सोय करू. संदीप म्हणाला, दादा पण स्टोअर रूम खूप लहान आहे आणि तिथे एकही खिडकी नाही आणि दोन पलंग त्या रूममध्ये बसणार नाहीत. तो पुढे म्हणाला, दादा घराची वाटणी करताना आईची खोली तुझ्या वाट्याला आली आहे, त्यामुळे सध्या तरी तू ती खोली आईला परत कर. आईच्या मृत्यूनंतर पुन्हा परत घे.
पुन्हा एकदा डोअरबेल वाजली, पण दोघांनीही दुर्लक्ष केले. सौरभ म्हणाला, तुला काय म्हणायचे आहे? माझ्या वाट्याला आईची खोली आली म्हणून मी आईला ती राहायला देऊ? म्हणजे त्या दोघींचा सगळा खर्च मी एकट्याने उचलावा असे वाटते आहे का तुला? खूप हुशार आहेस की रे तू. तेवढ्यात सौरभची बायको मीनाक्षी तिथे आली आणि म्हणाली, केव्हापासून ती दारावरची बेल वाजते आहे? कोण आहे? तुमच्यापैकी कोणीच दरवाजा का उघडत नाही? सौरभ तिला म्हणाला, अगं तू जा मग आणि दरवाजा उघड, बाहेर तुझी सासू आणि आजी सासू उभ्या आहेत. मीनाक्षी म्हणाली, काय रे हे देवा, आत्ताच तर एक आठवड्यापूर्वी आई गावी गेल्या होत्या आणि लगेचच घर कुठे पळून जात असल्यासारख्या परतही आल्या. आणि तुम्ही दोघे आता आईच्या खोलीबद्दल बोलत होतात तर आत्ताच सांगते, त्यांच्या रूममध्ये माझ्या मैत्रिणी बसल्या आहेत. असे बोलत तिने दरवाजा उघडला तर दरवाजात तिचेच आई वडील उभे होते. आत येताच मीनाक्षीची आई म्हणाली, हे काय गं मीनाक्षी, किती वेळ लावलास दरवाजा उघडायला? एक तर बोलावून घेतेस आणि दरवाजासुद्धा उघडत नाहीस. आईला पाहून मीनाक्षीला खूप आनंद झाला. ती म्हणाली, पण आई, सोहम तर म्हणाला होता की त्याची गावाकडची आजी म्हणजे माझी सासू आली आहे. आई म्हणाली, अगं मला फोन आला होता, तुझी तब्येत खराब आहे असा. मला काही राहवले नाही आणि मी घाबरून पटकन आली तुला पाहायला, आणि इथे आले तर तू मला दरवाजात उभे केलेस तासभर. आई पुढे म्हणाली, अगं ए मीनाक्षी, आईला आता पाणी तरी विचारणार आहेस की नाही? जा पटकन मला प्यायला पाणी आणून दे. मीनाक्षी म्हणाली, अगं आई, पण मी तर अगदी ठणठणीत आहे, मला का उगाचच आजारी पाडतेस? तेवढ्यात नर्मदाताई आणि त्यांची सासू सीतादेवी काठीचा आधार घेत घरात आल्या. नर्मदाताई म्हणाल्या, मीच फोन केला होता तुझ्या आईला, कारण तुम्ही कोणीच दरवाजा उघडत नव्हतात, त्यामुळे मग मला हा प्रयोग करावा लागला जेणेकरून पटकन दरवाजा उघडला जाईल. नर्मदाताई पुढे म्हणाल्या, मला सांगा, दरवाजा उघडायला एवढा वेळ का लावला? सासूबाईंना तहान लागली होती म्हणून आम्ही बाजूच्या जोशीबाईंकडे पाणी प्यायला गेलो आणि मग तिथूनच मीनाक्षीच्या आईला फोन लावला. मला ठाऊक होते आई आली म्हटल्यावर लेक पटकन दरवाजा उघडेल आणि तसेच झाले. मीनाक्षी म्हणाली, आई जेवल्यावर जरा बेडवर पाठ टेकली तर लगेच मला डोळा लागला. नर्मदाताईंनी पाहिले की त्यांची दोन्ही मुले आणि धाकटी सून सीमा हॉलमध्ये गप्पा मारत बसले आहेत, पण कोणीसुद्धा त्यांच्या हातातील बॅगा घेतल्या नाहीत. तेव्हा नर्मदाताई सासूच्या हाताला धरून आपल्या खोलीमध्ये आला. त्यांनी पाहिले की मोठ्या सुनेच्या म्हणजे मीनाक्षीच्या मैत्रिणी त्यांच्या खोलीमध्ये बसून पार्टी करत होत्या, गप्पा मारत बसल्या होत्या, चांगले चांगले पदार्थ खात होत्या. त्यांचे सामान तिकडे अस्ताव्यस्त पडले होते. हे सर्व पाहून त्या घाबरल्या आणि आपल्या सासूला त्यांनी दुसऱ्या खोलीमध्ये बसवले आणि मीनाक्षीकडे गेल्या आणि तिला म्हणाल्या, हे सर्व काय आहे? माझ्या खोलीमध्ये तुझ्या मैत्रिणी काय करत आहेत? तेव्हा मोठी सून म्हणाली, आधी मला हे सांगा, तुम्ही आजींना इथे घेऊन का आलात? एकतर आधीच या घरात खोल्या कमी आहेत, तुम्हाला ठाऊक नाही का?
नर्मदाताई म्हणाल्या, घरात सहा खोल्या आहेत. एका खोलीत तुम्ही राहता, दुसऱ्या खोलीमध्ये ते दोघे नवरा बायको राहतात, एका खोल्यांमध्ये तुमच्या दोघांची मुले राहतात, एक गेस्ट रूम आहे आणि बाकीच्या दोन रूम खाली आहेत. आणि तसेही मी माझ्या सासूला माझ्यासोबत माझ्या खोलीतच ठेवीन, त्यामुळे एक खोली तर तशीच रिकामी राहते. सौरभ म्हणाला, त्याचे काय आहे ना आई, आम्ही घराची वाटणी केली आहे. हे ऐकताच नर्मदाताई आश्चर्यचकित झाल्या आणि म्हणाल्या, तुझ्या बापाला जाऊन अजून एक महिनासुद्धा झाला नाही आणि तुम्ही आपापसातच घराची वाटणीसुद्धा केली. आणि काय गं मीनाक्षी, तू ह्या घरची मोठी सून आहेस ना, काय संस्कार घेऊन आली आहेस तू? तुझ्या मैत्रिणींसोबत या घरामध्ये पार्टी करत आहेस? तुझ्या सासऱ्याला जाऊन एक महिनासुद्धा झाला नाही आणि हे सर्व सुरूही झाले. आणि मी जिवंत असताना तुम्ही घराची वाटणी केलीच कशी? धाकटा मुलगा संदीप म्हणाला, हे बघ आई, आज ना उद्या वाटणी होणार होती, त्यामुळे आम्ही दोघांनी घराची वाटणी केली आणि दोघांच्याही हिश्श्यामध्ये तीन तीन खोल्या आल्या आहेत. आई, एक खोली आम्हा दोघा नवरा बायकोला हवी आहे, एक माझ्या मुलाला आणि एक गेस्ट रूम हवी आहे. नर्मदाताई म्हणाल्या, तुम्ही असे करा, दोघांमध्ये एक गेस्ट रूम ठेवा, दोन दोन गेस्ट रूमची काय गरज आहे? सौरभ म्हणाला, आई तू स्टोअर रूममध्ये राहा, तिथे जमिनीवर आम्ही तुम्हा दोघींसाठी गाद्या टाकून देऊ. आता बघ ना, मीनाक्षीची आईसुद्धा आली आहे, तिकडे मीनाक्षीच्या मैत्रिणीसुद्धा आहेत, त्यामुळे तू गेस्ट रूममध्येच राहा. नर्मदाताई म्हणाल्या, अरे तुझी आजी गावी राहणारी आहे, त्यांना सुटसुटीत राहण्याची सवय आहे आणि ती रूम खूप लहान आहे, त्यांना खिडकीसुद्धा नाही, तिथे आमचा जीव गुदमरेल. ते काही नाही, मी माझ्या खोलीमध्ये राहणार आहे. त्या पुढे म्हणाल्या, हे बघ सुनबाई, तुझ्या मैत्रिणींना सांग पार्टी संपली आहे, तुमच्या घरी निघून जा म्हणून. मीनाक्षी म्हणाली, अहो आई, त्या आत्ताच एक तासापूर्वी आल्या आहेत, मग त्यांना मी लगेच जा म्हणून कसे सांगू? खरे तर नर्मदाताईंचे पती म्हणजे सीतादेवींच्या मोठ्या मुलाचे निधन झाले होते. मुलाच्या अचानक जाण्याने सीतादेवींना खूप मोठा धक्का बसला होता, त्यामुळे त्या सतत आजारी राहू लागल्या. नर्मदाताई आपल्या सासूला आईप्रमाणे मानत होत्या. त्या आपल्या सासूचा खूप आदर करायच्या. सासूच्या देखभालीसाठी त्या काही दिवसांसाठी गावी गेल्या होत्या, जेणेकरून सासूची सेवा करू शकतील. साधारण वीस दिवसानंतर त्या परत आल्या होत्या आणि येताना आपल्या सासूला सोबत घेऊन आल्या. नर्मदाताईंची एक धाकटी जाऊ होती, त्यामुळे त्या जावेचे सुद्धा कर्तव्य होते की तिने आपल्या सासूची सेवा करावी. पण धाकटी जाऊ सासूची व्यवस्थित काळजी घेईल यावर नर्मदाताईंचा अजिबात विश्वास नव्हता. आणि तसेही त्यांची जाऊबाई आपल्या मुलगा आणि सुनेकडे शहरात कायमचे राहण्यासाठी जाणार होत्या. पण आज आपल्या घरातील वातावरण पाहून त्या घाबरल्या. आज पहिल्यांदा त्यांना आपली मुले परकी वाटू लागली होती. नर्मदाताई स्टोअर रूममध्ये बसल्या होत्या. समोरच्या भिंतीवर लावलेल्या त्यांच्या नवऱ्याचा फोटो पाहून रडू लागल्या आणि म्हणाल्या, एवढे मोठे घर आहे तरीसुद्धा मुलांनी तुमचा फोटो स्टोअर रूममध्ये लावला.
त्या फोटोसमोर जाऊन उभ्या राहिल्या आणि म्हणाल्या, आपल्या मुलांनी माझ्याकडून माझी खोली हिरावून घेतली. आज मला तुमची मुले अनोळखी वाटत आहेत. असे वाटत आहे जणू काही मी परक्या घरी आली आहे. जर तुमच्या फोटोसाठी घरात जागा नाही तर माझ्यासाठी कशी असेल? तुम्ही गेल्यानंतर मुलांचे, सुनांचे वागणे अगदी बदलले आहे. माझ्यावर तुम्ही सासूबाईंची जबाबदारी टाकून गेला आहात, त्यामुळे मला त्यांची काळजी घ्यावीच लागेल. असे बोलून त्यांनी पदराने डोळे पुसले आणि सासूला गादी अंथरून दिली आणि तिथेच झोपवले. त्या दोघी सकाळी आल्या होत्या. सकाळची रात्र झाली, पण दोन्ही सुनांनी सासूसाठी आणि आजी सासूसाठी जेवण काय पण पाणी देखील विचारले नाही. नर्मदाताई जेवणाची वाट पाहू लागल्या, पण रात्रीचे नऊ वाजले तरी त्यांना कोणी जेवायला बोलावले नाही. त्यांची सासू भुकेने व्याकुळ झाली होती. आपल्या सासूची अशी अवस्था पाहून त्या स्वतः उठल्या आणि स्वयंपाक खोलीमध्ये गेल्या. तेव्हा त्यांनी पाहिले तर त्यांच्या सुनांनी स्वयंपाक खोलीची सुद्धा वाटणी केली होती. नर्मदाताई मोठ्या सुनेला म्हणाल्या, सुनबाई, आम्ही सकाळी आलो आहोत, पण तू खायला काहीच दिले नाहीस. धाकटी सूनही तिथेच होती, पण त्या दोघीही काही बोलल्या नाहीत. त्या फक्त एकमेकींकडे पाहत होत्या. मोठी सून विचार करत होती की धाकटी देईल आणि धाकटी विचार करत होती की मोठी देईल. दोघी सुना एकापेक्षा एक पदार्थ बनवण्यात बिझी होत्या, जणू काही दोघींमध्ये स्पर्धा सुरू आहे. मोठी सून तिच्या मैत्रिणींसाठी पिझ्झा बनवत होती आणि धाकटी सून पनीर पुलाव बनवत होती. असे वाटत होते जणू काही मास्टर शेफची स्पर्धा सुरू झाली आहे. आणि हे सर्व पाहून नर्मदाताई खुश होऊन म्हणाल्या, तुम्ही दोघी एवढे पदार्थ बनवत आहात तर तुमच्या आजी सासूसाठी सुद्धा काहीतरी द्या. बरेच दिवसांपासून त्यांनी चांगले अन्न खाल्ले नाही. मला तर आता म्हातारपणात एवढे काम होत नाही, पण आता मी घरी आले आहे तर दोन सुनांच्या हातची आयती बनवलेली भाकरी शांतपणे खाऊ शकेन. मोठी सून म्हणाली, आई, आज घरी पाहुणे आले आहेत, त्यामुळे आम्ही त्यांच्यासाठी स्पेशल पदार्थ बनवत आहोत. तुम्ही हा विचार करू नका की तुम्हाला सुद्धा दावत मिळेल. तुम्ही खाण्याबद्दल विचार करू नका. नव्वद वर्षाच्या आजी सासूला जर तुम्ही हे सर्व पदार्थ खाऊ घातले तर त्यांना पचणार नाही. त्या पुन्हा अंथरूण पकडतील आणि मग तुम्हाला त्यांची सेवा करावी लागेल आणि त्यांची सेवा करून तुम्ही आजारी पडला तर आम्हाला तुमची सेवा करावी लागेल. पण हे पहा, आम्ही तर तुम्हाला अजिबात हातही लावणार नाही, आत्ताच सांगून ठेवतोय. तुम्ही एक काम करा, तुम्हा दोघी सासू सुनेसाठी खिचडी बनवा. नर्मदाताई म्हणाल्या, सुनबाई, माझी सासू तर खिचडी खाईल कारण त्यांना दात नाहीत. त्या तुम्ही बनवलेले पदार्थ खाऊ शकणार नाहीत, पण मी तर खाऊ शकते ना? धाकटी सून म्हणाली, आई, माझा आठवा महिना चालू आहे. बराच वेळ झाला मी इथे उभे आहे, त्यामुळे मला काही काम सांगू नका आणि माझ्याकडून तुम्हाला काही मिळेल याची अपेक्षा करू नका. मी आता जे काही बनवले आहे ते माझ्या आईसाठी, मुलांसाठी बनवले आहे आणि तुम्हाला जर जास्तच भूक लागली असेल तर फ्रीजमध्ये ब्रेड बटर उरले आहे, ते खाऊन घ्या. नाहीतर तुम्ही मोठ्या जाऊबाईंना सांगा, त्या तुम्हाला खिचडी बनवून देतील. हे ऐकताच मोठी सून म्हणाली, ए बाई, खूप शहाणी आहेस की ग तू. सरळ सांगते मोठ्या जाऊबाईंना खिचडी बनवायला सांग म्हणून. तुला ठाऊक नाही का माझ्या मैत्रिणी आल्या आहेत ते? आणि आई, तुम्ही तुमच्या सोबती जी डोकेदुखी घेऊन आल्या आहात तिच्यासाठी तुम्हीच स्वतःहून खिचडी बनवा.
तुम्हाला तर अजिबात कळत नाही, त्या हाडाच्या सापळ्याला इथे घेऊन आलात. हे ऐकताच नर्मदाताईंना राग आला. त्या म्हणाल्या, हे बघ मीनाक्षी, तोंड सांभाळून बोल. त्या माझ्या सासूबाई आहेत आणि मला त्या माझ्या सख्ख्या आईपेक्षा सुद्धा जास्त आहेत. एक वेळ तू माझ्याबद्दल बोललीस तर मी ऐकून घेईन, पण माझ्या सासूबद्दल जर काही बोललीस तर तुझी जीभ उपसून हातात देईन. येऊ देत तुझ्या नवऱ्याला. तेवढ्यात मीनाक्षीचा नवरा सौरभ तिथे आला आणि आपल्या मोठ्या मुलाला तिथे आलेले पाहून नर्मदाताई म्हणाल्या, बरं झालं तू आलास. ही बघ तुझी बायको तुझ्या आजीला वाटेल ते बोलते आहे. आजीसाठी एक वाटी खिचडी बनवायला त्यांना खूप त्रास होतोय. सौरभ म्हणाला, मग आई ती काय चुकीचे बोलली? कशाला घेऊन आलीस तू आजीला इथे? अगं म्हातारपणात एवढा मोठा प्रवास करून एकतर तिला इथे घेऊन आलीस, वाटेत तिला काही कमी जास्त झाले असते तर कोण जबाबदार झाले असते? त्यापेक्षा गावी तूच राहायचे होते ना आजीसोबत. आणि हे बघ, माझी बायको काय बोलते, तू काय बोलते, ती काय बोलते, हे काही मी ऐकून घेणार नाही. सकाळी सकाळी तुमची भांडणे ऐकून मला माझा दिवस खराब करायचा नाही. आता मला काम करू देत. असे बोलून सौरभ रागाने निघून गेला. नर्मदाताई मुलाचे बोलणे ऐकून सुन्न झाल्या. आता काय, मोठ्या सुनेला नवऱ्याची साथ मिळाली, त्यामुळे ती म्हणाली, मी त्या म्हातारीबद्दल बोलले तर तुम्ही काय करणार आहात मला? इथे तुमच्या भाकरीचा पत्ता नाही आणि तुम्ही आणखी एक भार उचलून घेऊन आला आहात. सुनेचे बोलणे ऐकून नर्मदाताईंना खूप राग आला, तर त्या रागाने तिच्याकडे पाहत होत्या. तेव्हा मीनाक्षी म्हणाली, डोळे वटारून पाहू नका माझ्याकडे, आता तुमचे दिवस गेले. एवढे बोलून मोठी सून स्वयंपाक खोलीला कडी लावून तिच्या खोलीमध्ये जाऊ लागली. नर्मदाताई तिथेच उभ्या होत्या. त्यांना पाहून मीनाक्षी म्हणाली, आई तुम्हाला काही लाज वगैरे आहे की नाही? माझ्या मैत्रिणी आल्या आहेत आणि तुम्ही त्या सर्वांसमोर तमाशा करणार आहात का? कशासाठी थांबला आहात इथे स्वयंपाक खोलीसमोर? तुम्हाला दिसत नाही का मी स्वयंपाक खोलीला कडी लावली आहे? गुपचूप त्या स्टोर रूममध्ये जाऊन बसा. तेवढ्यात धाकटी सून देखील तिच्या स्वयंपाक खोलीला कुलूप लावत म्हणाली, सासूबाई आत्ताच सांगते, थोड्या वेळाने मी सिनेमा पाहायला जाणार आहे. मुद्दाम सांगते आहे कारण मोठ्या सुनेने काही खायला दिले नाही म्हणून लगेच याल माझ्याकडे. एवढे बोलून ती स्वयंपाक खोलीला कुलूप लावून तिच्या खोलीत निघून गेली. हे सर्व पाहून ऐकून नर्मदाताईंच्या पायातून जणू जीव गेला आणि त्या तिथेच खाली बसल्या. त्यांच्या डोळ्यात पाणी आले. काही वेळाने त्या स्टोअर रूममध्ये गेल्या आणि गावाहून येताना बनवून आणलेल्या दोन भाकरी आणि भाजी डब्यातून काढली. उन्हाळ्याचे दिवस होते, त्यामुळे भाजी खराब झाली होती, पण भाकरी चांगली होती. त्यामुळे त्यांनी जवळच्या दुकानातून दुधाची पिशवी विकत आणली आणि मग दुधामध्ये भाकरी कुस्करून सासूला चमच्याने दूध भाकरी भरवू लागल्या. दोन घास खाल्ल्यानंतर सीतादेवी म्हणाल्या, दोन्ही सुना आणि मुले हाताबाहेर गेली आहेत. सीतादेवी नव्वद वर्षाच्या होत्या. त्यांनी बरीच दुनिया पाहिली होती, त्यामुळे अनुभवावरून त्यांना समजले की प्रकरण हाताबाहेर गेले आहे.
नर्मदाताई म्हणाल्या, असे काही नाही आई, तुम्ही उगाचच संशय घेत आहात. सीतादेवी म्हणाल्या, जेव्हा मुलांनी एका तासाने दरवाजा उघडला तेव्हाच मला सर्व काही समजले आणि आपण मगाशी आतमध्ये आलो तेव्हा माझ्या दोन्ही नातवंडांनी माझ्याकडे पाहिले सुद्धा नाही. अगं त्यांचे बालपण माझ्या कुशीमध्ये गेले आहे. मला त्यांच्या वागण्यातून लगेच समजले की ही मुले आता आपली राहिलेली नाहीत. त्या पुढे म्हणाल्या, हे बघ नर्मदा, आपण दोघी उद्या सकाळीच गावी जाऊया. आपल्या दोघींचे यांच्याशी काही जमणार नाही, त्यामुळे आपण गावीच ठीक आहोत. मुले जर आता बदलली आहेत तर आपल्याला सुद्धा बदलायला हवे. सासूचे बोलणे ऐकून नर्मदाताई रडू लागल्या. त्या म्हणाल्या, बहुतेक मीच यांना घडवण्यात कुठेतरी कमी पडले. सी नर्मदा, तू न मुलांना घडवण्यात कुठे कमी पडली नाहीस. अगं आजकाल शहरात राहणाऱ्या मुलांना सुनांना स्वातंत्र्य हवे असते. कोणत्याही सुनेला सासूची सेवा करावीशी वाटत नाही. हे बघ, तू आता अजिबात रडू नकोस. असल्या नालायकांसाठी मनाला लावून घेऊ नकोस. एवढे बोलून सीतादेवींनी आपल्या सुनेचे डोळे पुसले आणि त्यांच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला. सीतादेवी म्हणाल्या, अगं नर्मदा, तू काय आता मला दोन भाकरी खाऊ घालणार आहेस का? माझे पोट भरले आहे. ती उरलेली एक भाकरी तू खा. रात्री जेव्हा दोन्ही मुले आली तेव्हा दोघांनीही आई आणि आजीकडे ढुंकूनही पाहिले नाही. ते जेवण करून आपापल्या खोलीमध्ये जाऊन बसले. त्यांनी हे सुद्धा विचारले नाही की आईने आजीने काही खाल्ले आहे की नाही, आजीची तब्येत कशी आहे. धाकटी सून अर्धरात्री सिनेमा पाहून सरळ आपल्या खोलीत आली. काही वेळाने ते चौघेही हॉलमध्ये एकत्र बसून गप्पा मारत होते. जणू काही रात्र नसून दिवसच आहे. घराची मालकीण स्टोअर रूममध्ये झोपली होती आणि तिच्या घरावर मुलांनी सुनांनी कब्जा केला. मोठ्या सुनेच्या वाटणी केलेल्या हिस्स्यामध्ये तिच्या मैत्रिणी आहेत आणि धाकट्या सुनेच्या खोलीत तिची आई आहे. सकाळ झाली तेव्हा मोठी सून स्टोअर रूममध्ये आली आणि म्हणाली, आई, आई उठा, किती उशीर झाला आहे, पहाट झाली आहे, पहाटेचे पाच वाजले आहेत. नर्मदाताई म्हणाल्या, अगं सुनबाई, आता तर पहाटेचे पाच वाजले आहेत. तू माझ्यासाठी चहा आणला आहेस का? ठेव तिथे, मी उठून पिते. पण आधी तुझ्या आजी सासूला उठव. नवीन जागेमध्ये लवकर झोप आली नाही, त्यामुळे मी रात्री उशिरा झोपले. मीनाक्षी म्हणाली, आई, चहा वगैरे तुम्ही गावी जाऊन प्या. बाहेर रिक्षा उभी आहे. तुम्ही दोघी आत्ताच्या आत्ता गावी निघून जा. तुमचे सामान तर तुम्ही तिकडून येतानाच पॅक केले आहे. तुमच्या मुलांना तुम्ही या घरात नको आहात, त्यामुळे त्यांना तुम्हाला गावी पाठवायचे आहे. तेवढ्यात धाकटी सून सुद्धा तिथे आली आणि म्हणाली, बरे झाले मी माझ्या आईला बोलावून घेतले. तसेही मी आईला बोलावणारच होते, कारण माझा आठवा महिना चालू आहे आणि मला तर तशी तुमची काही गरज नाही, त्यामुळे तुम्हाला माझ्या होणाऱ्या मुलाची काळजी करण्याची गरज नाही. इथे माझी आई आहे माझी काळजी घ्यायला, ती सर्व करेल. तुम्ही पटकन गावी जायला निघा. तुमचे गावी चार खोल्यांचे घर आहे, तिथे तुम्ही आणि ही तुमची म्हातारी सासू आरामात राहा. तुमचे सामान उचला आणि इथून निघा. नर्मदाताई अजून झोपेतून उठल्याही नव्हत्या तोवर त्यांच्या सुनांनी त्या दोघींना घराबाहेर काढायला सुरुवात केली. दोघी सासू सुना डोळे चोळत उठल्या. नर्मदाताई आपल्या दोन्ही मुलांना म्हणाल्या, आम्ही गावी तर जाणारच आहोत, पण आमचा खर्च कोण उचलणार?
मोठा मुलगा म्हणाला, तुला पैशांची काय गरज आहे? तुझ्या अकाउंटमध्ये बाबांचे जे काही पैसे आहेत त्यातून तुम्ही दोघी तुमचा खर्च भागवा. तो पुढे म्हणाला, खूप झाले तुमची मनमानी. बाबा जिवंत असताना ह्या घरामध्ये तू नेहमी हुकूम गाजवत राहिलीस, पण आता तुझ्या सुना हे सहन करणार नाहीत. आणि आई, जर तू इथे राहिलीस तर रोजच विनाकारण भांडणं होत राहतील आणि आम्हाला ते नको आहे. त्यामुळे तुम्ही इथून निघा. नातवाचे बोलणे ऐकून सीतादेवींच्या डोळ्यात पाणी आले. त्या म्हणाल्या, तुला तर शहरी हवा लागली आहे म्हणून आईशी कसे बोलावे याचे भानही राहिले नाही तुला. जराही लाज वाटत नाही तुला. नर्मदाताईंनी स्टोअररूममध्ये लावलेला आपल्या पतीचा फोटो घेतला आणि सासूला घेऊन रडत आपले घर सोडून कायमचे गावी राहायला निघून गेल्या. मुले एवढी नालायक होती की त्यांनी आपल्या आईला आणि आजीला बसमध्ये देखील बसवले नाही. त्यांचा नातू सोहम म्हणाला, मम्मी, तू आजीला अशी पळवून का लावत आहेस? हे तर चुकीचे आहे ना? त्याची आई म्हणाली, तू गप रे आणि जा तुझ्या खोलीत जाऊन अभ्यास करत बस. मोठ्यांच्या मध्ये अजिबात बोलायचे नाही. सोहम खाली मान घालून तिथून निघून गेला. इकडे नर्मदाताई जेव्हा गावी पोहोचल्या तेव्हा त्यांनी पाहिले की त्यांचा दीर आणि जाऊ हे घर गाव सोडून जाण्याची तयारी करत आहेत. सीता सीतादेवी त्याला म्हणाल्या, अरे माधव बाळा, तू कुठे जात आहेस? मोठ्या मुलाच्या घरातून नातवाने तर पळवून लावले, आता तू सुद्धा आम्हाला सोडून जात आहेस का? माधव म्हणाला, हो आई, मी माझ्या मुलांसोबत शहरात चाललो आहे. पण आई, एक लक्षात ठेव, आपल्या गावची जमीन अजिबात विकू नकोस. हे बघ, आज नर्मदा वहिनीची अवस्था काय झाली आहे. दादा गेल्यानंतर त्या बेघर झाल्या आहेत. आता इथे गावी राहण्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नाही आणि मी जर इथे राहिलो तर तुम्हाला माझी बायको जगू देणार नाही. तेवढ्यात माधवरावांची बायको तिथे आली आणि म्हणाली, काय म्हणालात तुम्ही? अहो, इथे राहायचे आहे कोणाला? माझा आता यांच्याशी काही संबंध नाही आणि तुम्हीही ठेवू नका, नाहीतर गोचडीसारख्या चिटकून राहतील आपल्याला. सीतादेवी आश्चर्यचकित होऊन आपल्या धाकट्या सुनेचे बोलणे ऐकत होत्या. वहिनीचे सांत्वन करून माधवराव कायमचे आपल्या मुलाकडे शहरात निघून गेले. माधवराव यांचा मुलगा आणि सून खूप चांगले होते, त्यामुळेच तर त्यांनी आपल्या सासू सासऱ्यांना गाव सोडून शहरात कायमचे राहायला बोलावून घेतले होते. असो, आता नर्मदाताई आणि सीतादेवी गावीच आपले जीवन जगत होते. नर्मदाताई आपल्या सासूची खूप काळजी घ्यायच्या, त्यांना वेळेवर जेवण, औषधे द्यायच्या, त्यांची खूप सेवा करायच्या आणि तिकडे शहरामध्ये त्यांची दोन्ही मुले निश्चिंत होऊन जगत होते की चला, आई आणि आजी दोघीही गेल्या, आपले टेन्शन संपले, आपल्या मागची डोकेदुखी कायमची गेली असे त्यांना वाटत होते. मुले आणि सुना मिळून खूप मजेत पार्टी करायचे, डिस्कोला जायचे. सीमा खूप खुश होऊन आपल्या आईच्या खोलीत गेली आणि म्हणाली, आता सगळेच टेन्शन संपले. बरे झाले ती म्हातारी तिच्या सासूला घेऊन गावी निघून गेली. तिची आई म्हणाली, अगं तुझे सासरे मध्येच वारले, त्यामुळे तुझे डोहाळे जेवणाचा कार्यक्रम करता आला नाही. उद्या तुला नववा महिना लागतोय, तर मुहूर्त पाहून आपण तुझ्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम उरकून टाकू. सीमा म्हणाली, ठीक आहे आई. दोन दिवसांनी कार्यक्रम होता. सीमाने तिच्या माहेरकडच्या पाहुण्यांना, शेजाऱ्यांना, मैत्रिणींना कार्यक्रमासाठी बोलावले, पण त्या सासूला बोलावले नाही ज्यांनी तिला खूप प्रेमाने ह्या घरची सून म्हणून आणले होते.
कार्यक्रमाला आलेले सर्वजण सीमाचे अभिनंदन करत होते. तिच्या आईने लेकीसाठी जावयासाठी सोन्याची अंगठी आणली होती. हे पाहून सीमा म्हणाली, आई तू माझ्यासाठी सोन्याची अंगठी घेतलीस. जर तुझ्या जागी माझी सासू असती तर तिने माझ्या हातात फक्त पाचशे रुपये टेकवले असते आणि त्या म्हातारीने शंभर रुपये दिले असते आणि दीर्घायुषी व्हा, खुश राहा ह्या आशीर्वादावरच भागवले असते. त्या दोघी इथून गेल्या हेच गिफ्ट आहे माझ्यासाठी. आमचे टेन्शन कमी झाले, एकदाची सुटका झाली त्या दोघींपासून, असे बोलून दोघीही हसू लागल्या. कार्यक्रमानंतर सर्व पाहुणे मंडळी जेवण करत होते तेव्हा दारावरची बेल वाजली. एक माणूस दारात उभा होता. त्याच्या हातात एक लिफाफा होता. संदीप त्याला पाहून तिथे आला आणि म्हणाला, कोणाला भेटायचे आहे तुम्हाला? तो माणूस म्हणाला, संदीप आणि सौरभचे घर हेच आहे का? तो म्हणाला, हो, मी संदीप आहे. तो माणूस म्हणाला, मी तुमच्यासाठी हे गिफ्ट आणले आहे. सीमा तिथे आली आणि म्हणाली, नक्कीच हे गिफ्ट माझ्यासाठी असेल. संदीपने तो लिफाफा उघडला आणि वाचल्यानंतर त्याला धक्का बसला. त्याची बोलतीच बंद झाली. तेव्हा सीमा त्याला म्हणाली, काय झाले? अहो काहीतरी बोला. तेवढ्यात सौरभसुद्धा तिथे आला आणि म्हणाला, काय झाले संदीप, तू शांत का आहेस? तेव्हा संदीपने ते लेटर सौरभच्या हातात दिले. त्यानेही ते लेटर वाचले आणि त्यालाही धक्का बसला. तो माणूस म्हणाला की हे ह्या घराची कागदपत्रे आहेत आणि आता मी ह्या घराचा मालक आहे. हे घर तुमच्या आईने आम्हाला विकले आहे, त्यामुळे तुम्ही पटकन हे घर खाली करा, नाही तर मी पोलिसांना बोलावेन. संदीप आणि सौरभ दोघांचे हात थरथर करू लागले. सौरभला तर धक्काच बसला. आत्ताच्या आत्ता घर खाली करा, तो माणूस पुन्हा एकदा मोठ्या आवाजात म्हणाला. पण ते दोघे भाऊ घराबाहेर जायला तयार नव्हते. त्यामुळे त्या माणसासोबत आलेल्या लोकांनी जबरदस्तीने त्यांचे सामान घराबाहेर फेकायला सुरुवात केली. सर्व पाहुणे उभे राहून तमाशा बघत होते. आता दोघे भाऊ रस्त्यावर आले. त्यांना काही समजत नव्हते की आता काय करावे. तेव्हा सीमा हात जोडून म्हणाली, कमीत कमी एका रात्रीसाठी तरी आम्हाला इथे राहू द्या. मी गरोदर आहे. अशा अवस्थेत आम्ही कुठे जाणार? तो माणूस म्हणाला, तुम्ही कुठेही जा, मला काय करायचे आहे? जेव्हा तुम्ही आपल्या आईला आणि त्या वृद्ध आजीला घरा या घराबाहेर काढले तेव्हा तुम्ही असा विचार केला होता का? मग मी आता तुमचा विचार का करू? हे बघा, मी तर ह्या घराचा मालक आहे. तुम्ही माझ्या घराबाहेर व्हा आणि तुम्हाला काय करायचे आहे ते करा. त्याच्याशी माझा काही संबंध नाही. सौरभ आणि संदीप सीमाच्या आईच्या घरी पोहोचले. पण सीमाच्या भावाने आणि वहिनीने त्यांना तिथे सुद्धा थारा दिला नाही. तिची वहिनी म्हणाली, सीमाताई, जर तुम्ही तुमच्या सासूला समजून घेऊ शकला नाही तर माझ्याकडून काही अपेक्षा ठेवू नका. सीमा म्हणाली, वहिनी, मी गरोदर आहे ग, माझी अवस्था तरी बघ. वहिनी म्हणाली, तुम्ही गरोदर आहात म्हणून सगळा भार मी का उचलू? तुमचा धाकटा भाऊ पुण्याला राहतो, त्याच्याकडे जा. सीमाची आई म्हणाली, सुनबाई असे करू नकोस, ती अवघडलेली आहे, दोन जीवांची आहे, कुठे जाईल बिचारी अव अशा अवस्थेत?
तेव्हा तिची वहिनी म्हणाली, सासूबाई जास्त बोलू नका, तुम्हाला इथे राहायचे आहे की तुम्हालाही काढूया घराबाहेर. त्यामुळे नाईलाजाने त्या चौघांना रस्त्यावरच रात्र काढावी लागली. आणि त्याच रात्री सीमाच्या पोटात दुखू लागले आणि ती रडायला लागली. तिला रडताना पाहून संदीप घाबरला आणि तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. पण रात्री कोणीच तिला ॲडमिट करून घेत नव्हते. तो वेड्यासारखा हॉस्पिटलच्या चकरा मारत होता. शेवटी एका सरकारी हॉस्पिटलमध्ये तिला ॲडमिट करून घेतले. तिने एका मुलाला जन्म दिला, पण डॉक्टर त्या मुलाला वाचवू शकले नाहीत. संदीप खूप रडू लागला. सीमालाही खूप मोठा धक्का बसला होता. ती तर कोणाशी बोलत नव्हती, पुतळ्याप्रमाणे बसून होती. बहुतेक तिला पश्चाताप होत होता की कुठे ना कुठे तिने आपल्या सासूसोबत चुकीचे केले होते. आज तिला त्यांच्या कर्माची शिक्षा मिळाली होती. सकाळ झाल्यानंतर त्यांनी एक छोटेसे घर भाड्याने घेतले आणि तिथेच दोघे भाऊ गेले. आणि काही दिवसानंतर सौरभ आपल्या आईला बोलण्यासाठी गावी गेला. पण गावी गेल्यानंतर त्याला ठाऊक झाले की गावची सर्व प्रॉपर्टी आईने विकली आणि आजीसोबत कुठेतरी निघून गेली आहे. त्या दोघी सासूसुना कुठे गेल्या आहेत हे कोणालाही ठाऊक नव्हते. शेजारी त्यांचे काका राहत होते, ते सुद्धा गाव सोडून त्यांच्या मुलाकडे शहरात गेले होते. त्याला पाहून मग एक शेजारी म्हणाला, संदीप आणि सौरभ, तुम्ही तुमच्या आईसोबत चांगले केले नाही. त्या कायमचे हे गाव सोडून निघून गेल्या. मी त्या दोघींना खूप समजावले, पण त्या काही ऐकल्या नाहीत. ते शेजाऱ्यांकडे नर्मदाताईंनी एक चिठ्ठी ठेवली होती आणि ती चिठ्ठी त्याने सौरभला दिली. आईने लिहिलेली चिठ्ठी त्याने वाचायला सुरुवात केली. त्यामध्ये लिहिले होते, आलात का बाळांनो? मला ठाऊक होते तुम्ही दोघे नक्की याल. आता तुम्हाला आमचा शोध घेण्याची काही गरज नाही. ते घर माझ्या नावे होते. जेव्हा तुझ्या वडिलांना पहिला हार्ट अटॅक आला होता तेव्हा त्यांना जाणवले होते की ते जास्त दिवस जिवंत राहू शकणार नाहीत. त्यामुळे त्यांनी ते घर, जमीन माझ्या नावे केले. त्यामुळे तु तुझे घर सोडून येताना मी घराची कागदपत्रे माझ्यासोबत घेऊन आले होते, कारण हे घर आता मी तुम्हाला देऊ शकणार नाही. जर माझ्या मुलांनी मला परके केले तर आता मी सुद्धा माझ्या मुलांना परके करणार. हे घर विकून आम्ही जिथे कुठे राहत आहोत तिथे खूप आनंदी आहोत. आता तुम्ही तुमच्या मनाचे मालक आहात. तुम्हाला जसे वागायचे आहे, जगायचे आहे तसे तुम्ही जगा. तूच म्हणाला होतास ना, बरेच दिवस झाले मी माझी मनमानी केली, आता तुम्ही मनमानी करा, मला काही फरक पडणार नाही. आपल्या आईचे पत्र वाचून सौरभ म्हणाला, आजीने आपल्याला बरबाद केले. घर विकण्याची आयडिया तिचीच होती. संदीप, आपण रस्त्यावर आलो आहोत. जेव्हा सुनांनी त्यांचे बोलणे ऐकले तेव्हा त्यांना त्यांच्या कृत्याचा पश्चाताप होऊ लागला, कारण हे सर्व त्यांनीच केले होते. आता नर्मदाताई आणि सीतादेवी दुसऱ्या शहरामध्ये जाऊन एका चांगल्या वृद्धाश्रमामध्ये आनंदाने राहत आहेत. आपले राहते घर आणि जमीन विकून आलेला पैसा त्यांनी वृद्धाश्रम आणि अनाथाश्रमाला दान दिला. आता दोघी सासूसुना आपले उरलेले आयुष्य आनंदाने जगत आहेत. तुम्हाला काय वाटते, नर्मदाताईंनी आपल्या मुलांना आणि सुनांना दिलेली शिक्षा योग्य होती की अयोग्य? तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Pradnya Marathi Storiesला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.